आणशील ना?
हा.
ते त्या पानात आपल्याला एक जिन्नस आणायची.
जिन्नस?
हा.
जिन्नस अशी काय जिन्नस?
पिंडा पिंडा.
बिंडा?
हा.
हो.
अय, काय झालं?
हो बाळू भाऊ, येडे झाले का? बिंडा येतो बिंडा. बिंडाने जबरदस्त होतो विषय एकदम. बत्ते गुल होता ना तुमच्या बत्ते गुल.
ते नको सांगू मला. आज तसं मला काही काम नाही. मी काय करीन, ते बिंडा खाईन आणि गपचीप सरपंचाच्या भुसाऱ्यात जाऊन झोपन. डायरेक्ट संध्याकाळीच उठन.
हो बाळू भाऊ, तो बिंड्याचं काम असं अवघड असतं ना, काय खाल्लं ना तुम्ही बिंडा काय बी करायला भाग पाडन तुम्हाला.
ए, ते नको सांगू, जेवढं सांगितलं तेवढं कर. हा लागला ना तू आज्याला सांगायला, हे नका करून ते नका करू.
अहो मी कमून सांगतो, एकदा मागा आपलं हे प्रेमाने एकदा चुकून खाल्लं होता.
हा.
अहो इतका फुटला होता म्हणताना म्हशींचे म्हशी समजून ना म्हशी हे दिवसभर आहे ना बैल पिळत होता. याला समजा ना काय खालचं वरचं काय कळा नाही याला.
अय, मी काय कुकुलं बाळ नाही. खाऊन खाऊन ना माय सगळे जिबीचे चोचले हे झाले तर.
बघा भाऊ तुमच्या हिशोबात.
हा, तू नको सांगू मला. तू जेवढं सांगितलं तेवढं कर. मला त्या पानात गपचीप बिंडा आणून दे, मी आपला घेईन आणि गपचीप जाऊन खाईन.
वरडू नका, तुमच्या सोबत माझी बी चव घालता आणि तुम्ही आता खाताना तर खाताना आणायचं म्हणून मला बी चव घालताना आणतो तुमचा आणतो जा. पैसे फुकट आणू काय आता चेअरमन नाही दिले तर.